नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि संस्कृती या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सध्या हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि अशामध्ये आवळे आपल्याला खूप रसिले, ताजे आणि हिरवेगार मिळतात. तर या आवळ्याचे आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो आणि खाऊ शकतो, कारण त्यामध्ये भरपूर जीवनसत्व आहेत. म्हणून आपण दररोज तरी एक आवळा खायला पाहिजे. तर आज आपण या आवळ्याचं ज्यूस बनवणार आहोत. तर हे ज्यूस कसं बनवायचं तेही बघणार आहोत, त्याचबरोबर आवळ्यातील गुणधर्म आणि त्याचे उपयोग हेही आपण रेसिपीसोबत जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण तीन आवळे घेतलेले आहेत, मोठे आणि मस्त रसेदार आवळे घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून काढलेले आहे आणि त्यानंतर आता अशा प्रकारे मी कट करून घेत आहे. तर दोन व्यक्तीसाठी जर तुम्हाला ज्यूस बनवायचं असेल तर तीन मोठे आवळे भरपूर होतात. आवळ्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट याच्या गुणधर्मामुळे शरीरातील जे फ्री रेडिकल्स आहेत त्याची संख्या कमी करते. चेहऱ्यावरील सुरकुत्या, काळी वर्तुळे आणि वृद्धत्वाची दिसणारी लक्षणे तेही आवळ्याच्या नियमित सेवनाने कमी होण्यास प्रभावी असा हा आवळा आहे. तसेच शरीराला जे रेडिएशनपासून वाचवते त्याचं सर्वात महत्त्वाचं काम करते आवळा. आवळ्याचं ज्यूस बनवायला आपण तीन आवळे बारीक कट करून घेतलेले आहे. अर्धा चमचा जिरे, आठ ते दहा काळे मिरे, अर्धा इंच आले, पाव चमचा काळं मीठ, दोन कढीपत्त्याच्या फांद्या. आता हे आपण एखादं मिक्सरचं जार घेऊन त्याच्यामध्ये हे साहित्य जे आपण घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. आता जर तुम्हाला आवळा आंबट तुरट लागत असेल तर त्यामध्ये तुम्ही एखादा चमचा गूळ किंवा साखर टाकू शकता, किंवा नाही टाकलं तरी चालेल. नाही टाकलं तर उत्तमच आहे, परंतु जर तुम्हाला याची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही थोडंफार गूळ किंवा साखर टाकून हे ज्यूस तयार करू शकता. तसेच आता यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं आहे आणि मस्त ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. आता आवळ्यामध्ये काय काय गुणधर्म आहे तर ते बघू आपण. दररोज जर तुम्ही एखादा आवळा खाल्ला तर तुमच्या मज्जातंतूचे आरोग्यही सुधारते, रक्तप्रवाह सुरळीत होतो. यामध्ये आहे भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी, म्हणून हे डोळ्यासाठीही महत्त्वाचं आहे. जर हा ज्यूस तुम्ही सतत एक महिना घेतला तर तुमची बद्धकोष्ठता दूर होते, कारण यामध्ये फायबरचे प्रमाण भरपूर आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अकाली पांढरे केस होणे, यावर तर हा ज्यूस प्रभावी आहे. जर तुम्ही सतत महिनाभर हा ज्यूस घेतला तर हळूहळू तुमचे केस काळे व्हायला लागतील. असा हा प्रभावी ज्यूस आवळ्याचा सीझन आहे, बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या. शक्यतोवर अंशापोटी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.